आताच्या पोरांना करू नये असं, जन्माला येऊन जीवनाचा नास. आताच्या पोरांना करू नये असं, जन्माला येऊन जीवनाचा नास. सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं. रामाच्या पाऱ्यात कोंबड्याची बांग, रामाच्या पाऱ्यात कोंबड्याची बांग. सासूर वासनीला यायाचा जाग, सासूर वासनीला यायाचा जाग. सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं. जात्यावरचा पीठ किती लाग गोड, जात्यावरचा पीठ किती लाग गोड. शाळातले पोरं अभ्यास करी दिव्याच्या पुढं, शाळेतले पोरं अभ्यास करी दिव्याच्या पुढं. सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं. चुलीमधी काड्या तव्यावर भाकर, चुलीमधी काड्या तव्यावर भाकर. अन्नाची चव तवा लागायची न्यारी, अन्नाची चव तवा लागायची न्यारी. सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं. चूल गेली काड्या गेल्या शेगडी गॅस आले, चूल गेली काड्या गेल्या शेगडी गॅस आले. आताच्या पोरींला कंटाळा लई, आताच्या पोरींला कंटाळा लई. सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलंय, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं. पाटा गेला वरोटा गेला मिक्सर घरा घरा, पाटा गेला वरोटा गेला मिक्सर घरा घरा. आताच्या भाजीला चव नाही जरा, आताच्या भाजीला चव नाही जरा. सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं. पाटी गेली लिखाण गेले कॉम्प्युटर आले, पाटी गेली लिखाण गेले कॉम्प्युटर आले. शाळेतला मुलगा अभ्यास करीना काही, शाळेतला मुलगा अभ्यास करीना काही. सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलंय, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं. आय कष्ट करी आई बाप खर्च करी किती, कष्ट करी आई बाप खर्च करी किती. पोरग झालं नापास तर आत्महत्या करी, पोरग झालं नापास तर आत्महत्या करी. सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं, सारं गेलंय जुनं ग नवं नवं आलं.